छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास काही इतिहासकारांनी खोट्या पद्धतीने लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला, तो पुसून काढायचा आणि माझा बहुजनांचा राजा जो खरा होता तो जगाला समोर दाखवून देण्यासाठी डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी विडा उचलला आणि त्याचा आपण मालिका आपण रोज आजपर्यंत आपण ती टीव्हीवर पाहतोय. का एवढी लोकांना पसंत पडली? छत्रपती संभाजी महाराज हे बहुजनांचे होते, हे प्रत्येक जाती धर्माचे होते, वृद्धांचे होते, महिलांसाठी त्यांनी कार्य केलं. ह्या मातीतला अभिमान घेऊन पुढे जात असताना सर्वांना एकत्रित घेऊन पुढे जाणारे हे महाराज हे फक्त कुठल्या एका जातीपुरतं सीमित नाही राहिले. छत्रपतींचा मावळा ते सारखं सांगतात की मावळा माझी जात आहे, या सर्व 18 पगड जातीला एकत्र घेऊन पुढे जाणारे ते महाराज होते, म्हणून सर्वांना पसंतीला ते छत्रपती शिवाजी महाराजांची सिरियल पडली. काही मंडळींच्या पोटात दुखायला लागले. बहुजनांचे राजे छत्रपती संभाजी महाराज होते हे जेव्हा दाखवू लागले, मनोवाद म्हणजे काही लोक शिक्षा देण्याचं काम, या समाजाला अक्कल आणि ज्ञान देण्याचं काम हे फक्त आमचंच आहे, अशा मंडळी जेव्हा सत्तेमध्ये आले अशा मंडळींनी या मालिकेला अडचण निर्माण करण्याचं काम सुरुवात केली. अडचणीत आली मालिका, पण माझ्या राजाचं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे याच्याकरता ते मागे थांबले नाही. स्वतःचं घरदार विकलं तरी चालेल, मालिका थांबवायची नाही. काही मंडळींकडे ते गेले, नाव त्यांनी अजून सांगितलं नाही. अरे माझी अख्खी प्रॉपर्टी विकली तरी तुझी सिरियल चालणार नाही. माझी अख्खी प्रॉपर्टी विकली तरी तुझी संभाजी महाराजची सिरियल चालणार नाही, अशा एका पुणे जिल्ह्यातल्या खासदारांनी त्यांना सांगितलं. खासदारांचं नाव त्यांनी घेतलं नाही, तो त्यांचा विषय कधी घ्यायचा.
पण काही खासदारांच्या पोटात दुखू लागलं आणि सगळीकडे म्हणायला लागले, तो मी नव्हेच, तो मी नव्हेच. अहो, नावच घेतलं नाही, तुम्हाला का उकळ्या फुटायला लागल्या? खरा छत्रपती शिवाजी महाराज, खरा संभाजी महाराज हा जगासमोर आमचा अमोल जर दाखवत असेल, लहानपणापासून मित्र आहे आमच्यासाठी तो अमोल येतो, तो साहेब झालाय, डॉक्टर झालाय, तो आमच्या सर्वांच्या मनामध्ये एक हृदयामध्ये एक आदराचं स्थान निर्माण झालंय. अशा या तालुक्यातल्या भूमिपुत्राला पवार साहेबांनी जी उमेदवारी दिली हे खरोखर आपल्या दृष्टिकोनातून अभिमानाची गोष्ट आहे. पिंपळवंडीमध्ये का आलोय? मळगंगा मातेचं दर्शन घेण्यासाठी आलोय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रती प्रेम करणारे हे गाव आहे. सातत्याने शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेलं गाव आहे. गावाच्या प्रती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक कामं केलेली आहेत. आपल्याला हे जे पाणी दिसतं ते केटी बांधण्याचं काम बेनके साहेबांनी केलेलं आहे. गावामध्ये 24 तास चांगलं संपूर्ण विजेचा दाब आला पाहिजे, चांगल्या पद्धतीचा वीज पुरवठा झाला पाहिजे, याच्यासाठी आपल्याला इरिगेशन एक्वायर्ड जमिनीमध्ये तिथं सबस्टेशन निर्माण करण्याचं काम बेनके साहेबांनी केलं. मग अनेक सभा मंडप आहेत, रस्ते आहेत. आदरणीय शिवाजीराव काकडे साहेब जेव्हा सरपंच होते तेव्हा आपण ग्राम सचिवालयाचं काम पूर्ण केलं. RR Patil साहेब त्याच्या उद्घाटनाला आले होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचं स्मरण राहावं म्हणून यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नावाने इथं बाग निर्माण केली. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काहीच केलं नाही का? गावचा राजकीय इतिहास पण गेल्या पंचवार्षिक मध्ये मी पाहत आहे. मागच्या विधानसभेला गावचा उमेदवार होता, गावाने ठरवलं की आपल्या गावातला उमेदवार आहे, उमेदवाराच्या मागे उभं राहायला पाहिजे. तशी भूमिका गावाने घेतली, त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये तरी काही दुःख नाही. गाव एक संघ राहणं महत्वाचं आहे, त्याला महत्व पिंपळवंडी गावाने दिलं, हे माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. ग्रामपंचायतची निवडणूक झाली, सगळ्या पक्षाचे लोक एकत्र आले, बिनविरोध केली, आनंदाची गोष्ट. जिल्हा परिषदला काय, कुठल्याच पक्षाला नाराज नाही. ज्या लेंडे साहेबांना ते आराध्य दैवत मानत होते, माझे गुरु गुरु म्हणत होते, त्यांच्याच विरोधात कोणाला उभं केलं? कोणाला उभं केलं मी सांगणार नाही, तुम्हाला सगळं माहित. गावाने आता काय करायचं हा प्रश्न गावाला समोर पडला. तिघांनाही विभागून मतं दिली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जोरावर लेंडे साहेबांचा विजय झाला. आता तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे या गावचे सुपुत्र कुठल्या पक्षात गेले हे आपल्याला माहित आहे. त्या पक्षात गेल्यानंतर काय अंगात वारं घुसलं का काय असं माझ्यासमोर प्रश्न पडला. बेफाम वाक्य नुसतं. डॉक्टर साहेब हे सगळ्यांच्या मनामधलं आदर, एक आदराचं स्थान असणारं व्यक्तिमत्व आहे. काय म्हणतात? कोल्हे खोटी दाढी मिशा लावून फिरता. यांची दाढी आणि मिशा खोटी आहे का नाही सांगा मला पिंपळवाल्यांना. खोटी आहे का? चोरड्या ताई खरी आहे खोटी? कशी? जाऊन सांगा खरी आहे. त्यांचीच नाही माझी पण खरी आहे. अजित दादांनी 100 कोटीचे इरिगेशनचं काम केलं, त्याच्यामधले 80 कोटी त्यांनी खाल्ले. 80 कोटी खाल्ले का? पिंपळगाव जोग्याचं कालव्याचं काम केलं नाही का? त्याचा लाभ संपूर्ण तालुक्याला या पूर्व पट्ट्यामध्ये झाला नाही का? इरिगेशनच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून हा कुकडी प्रकल्प स्वयंपूर्ण झाला नाही का? पवार साहेबांवर टीका खालच्या पातळीवर. अहो निवडणुका येतात, निवडणुका जातात, टीका होत राहतात, पण कशा पद्धतीने टीका करायची याचं पण भान राहायला पाहिजे. बरं, मी किती चांगला आहे, मी किती गोड स्वभावाचा आहे, मी किती आपला आपला आहे, आजपर्यंत सांगणारा व्यक्तिमत्व कशा पद्धतीने जाहीर वक्तव्य करतोय, मला तर असं वाटतंय की त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना एका चांगल्या डॉक्टरची गरज आहे. डॉक्टरकडून तपासणी करून घ्या, नसल तर आमच्याकडे डॉक्टर आहे, मोफत तपासून देईल. पण असं काही बोलू नका आणि आमच्या तालुक्याची आबरू घालू नका, विनंती आहे. माझ्या सर्व पिंपळवंडी ग्रामस्थांना आणि जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना एक नम्र विनंती करायची आहे. उमेदवार आपल्या तालुक्यातला आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे. तुम्ही तुमच्या पक्षात राहा, पण यंदा डॉक्टर अमोल कोल्हेला प्रत्येक जुन्नर तालुक्याचा सुपुत्र आहे नात्याने मतदान करा. गावातून एकच मत तिकडं पाडा, बाकी सगळे डॉक्टर साहेबांच्या मागे उभे करा.
सिने अभिनेता ते आहेत, छत्रपतींची भूमिका त्यांनी मांडलेलीच आहे. काळू शेटनी सांगितलं की आदिवासी भागातून पाठिंबा आहे, आम्ही कायम टीव्हीवर पाहतो, आता प्रत्यक्षात पाहायचंय. संभाजी मालिकेची सिरियल झाल्यानंतर त्यांनी सांगितलं परत मला टीव्हीवर पाहायचं नाही, कायम रोज मला प्रत्यक्षात भेटायचं आणि प्रत्यक्षात पाहायचं. कारण या शिरूर लोकसभेची आत्ताची परिस्थिती काय आहे, पुढं मला काय आहे, एखाद्या सुशिक्षित माणसाच्या डोक्यामध्ये कशा प्रकारचं विजन असतं ते डॉक्टर साहेब त्यांच्या भाषणातून इथं सांगतील. एक सुशिक्षित नेतृत्व आहे, शेतकऱ्यांची जाण आहे, बैलगाडा मालकांची जाण आहे आणि सर्वसामान्य व्यापारी असेल, शिक्षक असेल, नोकरदार असेल, शेतकरी असेल, या प्रत्येक माणसाला कशा पद्धतीने केंद्रातून ताकद द्यायची याचा सर्व अभ्यास डॉक्टर साहेबांना आपल्यापेक्षा अधिकचा आहे. म्हणून आपलं भाग्य आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांनी आपल्याला आपल्या मनाजोगा उमेदवार दिलेला आहे. व्यासपीठावरचं चित्र आपण जर पाहिलं तर सर्व स्तरावरतून डॉक्टर साहेबांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आहे. मला पिंपळवंडी आणि सगळ्या वाड्या वस्त्यांना पुन्हा एकदा विनंती करायची आहे की दाखवून द्या की पिंपळवंडी गाव हे विचारवंतांचं गाव आहे, पिंपळवंडी गाव हे एकतेचं गाव आहे. पिंपळवंडी गाव जो आपला जवळचा माणूस आहे त्याच्या मागे उभं राहण्याची भूमिका या गावाने कायम घेतलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये पण तीच भूमिका आमचं हे गाव घेणार आहे. या माध्यमातून आपण या निवडणुकीतून दाखवून द्यावं एवढी आपल्याला विनंती करतो. आणि भविष्यामध्ये डॉक्टर साहेबांना आता शिरूर लोकसभा मतदारसंघाचा दौरा करायचा आहे, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये त्यांना स्टार प्रचारक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि पवार साहेबांची ताकद वाढवण्यासाठी दौरा करायचा आहे. पुन्हा परत पिंपळवंडीमध्ये येणं होणार नाही. हेच आता डॉक्टर साहेबांची आपली सर्वांची भेट ही समजून येत्या महिनाभर प्रत्येक घरात जाऊन, आपल्या प्रत्येक वाडीत जाऊन, प्रत्येक कुटुंबामध्ये सांगून की छत्रपती संभाजी महाराजांना मतदान करायचंय, डॉक्टर अमोल कोल्हेला मतदान करायचंय, घड्याळाच्या पुढचं बटन दाबून एक उच्चांकी मतदान पिंपळवंडी आणि परिसरामधून झालं पाहिजे असा प्रसार तुम्ही सर्वांनी करावा एवढी नम्रतेची विनंती करतो. आयोजक मंडळी, आमचे सर्व राष्ट्रवादी युवक संघटनेचे सर्व पदाधिकारी, रघुनाथ शेठ, रमण शेठ, त्यांचे सर्व सहकारी, गावचे सर्व ग्रामपंचायत, महादू शेठ, आदरणीय लेंडे साहेब यांनी सगळं नियोजन केलं. विशेषतः या बाजारामधली इथं बाजाराला जे बसणार होते ते म्हटले की डॉक्टर साहेब येणारे, आम्ही थोडा वेळ थांबतो, थोडा उशीर झाला, तुमची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.